गर्भधारणा पूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्रे अंतर्गत लिंग निवडीस प्रतिबंध करण्यासाठी जिल्ह्यातील गुन्हे दाखल प्रकरणांचा आढावा घेण्यात आला. गुप्त पद्धतीने गर्भलिंग निदान करणाऱ्या केंद्रांवर धाडी टाकण्याचे आदेश आरोग्य यंत्रणेला देऊन सोनोग्राफी केंद्रांची तपासणी करण्याचे निर्देश प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिले. जिल्ह्यातील एड्स प्रतिबंध, लिंग निवड प्रतिबंध आणि तंबाखू नियंत्रणासाठी जिल्हा दक्षता समिती आणि जिल्हास्तरीय समन्वय समितीची बैठक प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या शिवरत्न सभागृहात पार पडली.
आणि डॉक्युमेंट एंट्री केल्याशिवाय ते फायनल होत नाहीये. पण जेवढं फॅसिलिटेट करता येतील किंवा जेवढं स्मूथली यांचे जे ऑनबोर्डिंग
महिन्याला दोन तरी पेशंट असतात, म्हणजे सेकंड, थर्ड,
टोटल एका वर्षभरात तुम्हाला कितीची अपेक्षा आहे?
मी सगळं.
बैठकीस जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी, जिल्हा नोडल अधिकारी डॉक्टर अभय शिंदे, स्त्री भ्रूण हत्येविरोधात कार्यरत स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रभारी जिल्हाधिकारी जंगम यांनी एड्स बाधित रुग्णांना वेळेवर औषधे मिळत आहेत का याचा आढावा घेतला. औषधांच्या तुटवड्याबाबत माहिती घेतली आणि जनजागृतीसाठी जिल्ह्यात शिबिरे घेण्याच्या सूचना दिल्या. शासनाच्या सुविधा कमीत कमी कागदपत्रांवर उपलब्ध करून देण्याचे निर्देशही दिले. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाच्या अनुषंगाने शाळा, महाविद्यालये, रेल्वे स्टेशन, बसस्थानक, गॅरेज आदी ठिकाणी फलकांद्वारे जनजागृती करण्याचे निर्देश जंगम यांनी देऊन तंबाखू व गुटखा विक्रेत्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. प्रारंभी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी PCPNDT कायद्यांतर्गत सुरू असलेल्या कामकाजाची माहिती बैठकीत दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.